नमो बुद्धाय. जय भीम मित्र मैत्रिणीनो. आज 14 एप्रिल. भारतीय संविधानाचे शिल्पकार, भारताचे पहिले कायदेमंत्री, क्रांतीसूर्य, भारतरत्न, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त मी अमिता देठे आपणास लाख लाख शुभेच्छा देते. आजचा आपला विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संतती नियमन विषयक विचार. डॉक्टर बाबासाहेब हे जसे दलितांचे नेते, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, स्त्रियांचे कैवारी होते, तसेच ते एक उत्तम अर्थशास्त्रज्ञ होते. भारतीय दारिद्र्य आणि लोकसंख्या या प्रश्नांचा त्यांनी खोलवर अभ्यास केला होता. लोकसंख्या नियंत्रणासाठी संतती नियमन हाच प्रभावी उपाय आहे असे मत त्यांनी मांडले होते. कुटुंब व कुटुंबातील मुलांचा विकास, स्त्रियांचे आरोग्य, देशाची आर्थिक उजळणी, दारिद्र्य निवारण, अन्न पुरवठा अशा विविध दृष्टिकोनातून त्यांनी संतती नियमनाचा अभ्यास केला होता. एवढंच काय, तर कुटुंब मर्यादित करण्याची गरज लक्षात घेता मुंबई प्रांतातील जनतेमध्ये संतती नियमनाच्या बाबतीत एक प्रभावी प्रचार मोहीम सरकारने हाती घ्यावी आणि प्रत्यक्षात जन्म प्रमाण नियंत्रण करण्याच्या दृष्टीने पुरेशा प्रमाणात सोयी पुरवाव्यात अशी शिफारस विधानसभेत केली होती. संतती नियमनाच्या साधनांचा वापर करून नको असलेल्या मुलांचे जन्म टाळता येतील, मातांच्या मृत्यूचे प्रमाण कमी होईल, रोगराई कमी होऊन सार्वजनिक आरोग्य सुधारेल, गुन्हेगारीला आळा बसेल, माणसांच्या उन्नतीला पूर्ण वाव मिळेल, समाजाचा व देशाचा विकास होईल. खरंच संतती नियमन ही काळाची गरज आहे. बाबासाहेब म्हणतात की शारीरिक, मानसिक, आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या माणसांनी जन्माला घातलेल्या अपत्यांना खूप तोटा सहन करावा लागतो. याचा बाबासाहेबांना अनुभव होता. त्यांच्या वडिलांना 14 मुले होती. ते 14वे होते. मांजरपाटाचे शर्ट, फाटलेला कोट, वाहनांचा अभाव, खिशात पैसे नसणे ही त्यांची एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये शिकताना अवस्था होती. एकापाठोपाठ मुलांना जन्म देणाऱ्या स्त्रियांच्या दुःखाकडे त्यांनी लक्ष वेधले. मोठ्या संख्येने मुले होणे, लागोपाठ मुले होणे, त्यामुळे अनेक स्त्रिया मृत्युमुखी पडतात. नको असलेल्या संतती टाळण्यासाठी अनेक स्त्रिया वाईट मार्गाने गर्भपात घडवण्याचा प्रयत्न करतात. मनाविरुद्ध जन्माला आलेल्या मुलांच्या संगोपनाकडे त्यांचे दुर्लक्ष होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एकमेव भारतीय आहेत की ज्यांनी महिलांना समानतेची, सन्मानाची, आदराची वागणूक दिली. त्यांच्या मानवी हक्कासाठी ते लढले. त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. हीन वागणुकीने जगणाऱ्या स्त्रियांबद्दल त्यांना अपार सहानुभूती होती. स्त्रियांचे हाल होऊ नये म्हणून घटस्फोट, पोटगी, पुनर्विवाह, वडिलोपार्जित संपत्ती, वारस दत्तक घेणे यासारख्या हक्क देणाऱ्या हिंदू कोड बिलाचा आग्रह धरला. आज आम्ही भारतीय स्त्रिया बाबासाहेबांमुळेच सक्षम झालो आहोत आणि जीवनाचा खराखुरा आनंद उपभोगत आहोत. आम्ही साऱ्या महिला त्यांच्या शतशः ऋणी आहोत. त्यांच्या या कार्याला मी कोटी कोटी प्रणाम करते.
आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.